नमस्कार. वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत. आपल्याकडे इंग्रजी वर्ष जानेवारी ते डिसेंबर सुरू होतं आणि जानेवारीला जानेवारीमध्ये पहिला सण येतो. तसं तर मराठी व मराठी महिन्यानुसार आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं, पण इंग्रजी महिन्यानुसार जानेवारीपासून आपला नवीन वर्ष सुरू होतं. तर इंग्रजी महिन्यानुसार जानेवारी महिन्यामध्ये येणारी संक्रांत म्हणजे पहिला सण. तर यावर्षी संक्रांत आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर आपल्याकडे संक्रांत ही तीन दिवस साजरी केली जाते. तुम्हा सर्वांना याविषयी माहीतच आहे. पहिला दिवस म्हणजे भोगीचा, दुसरा दिवस sankrati आणि तिसरा दिवस किंक्राती. या तिन्ही दिवसांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की भोगी आणि संक्रांत या दोन्हींचं काय नातं आहे आणि भोगी कशी साजरी करायची, जो न खाई भोगी तो सदा रोगी, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत की भोगीला कोणती भाजी खायची किंवा का खायची, कशी खायची आणि संक्रांत आणि भोगीचं काय नातं आहे याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या दिवशी महिला अभ्यंग स्नान करतात आणि सर्वांनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकावेत, जेणेकरून बघा ज्यावेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकता तर तीळ हे तेलकट स्वरूपाचे असतात आणि ते गरम पाण्यामध्ये टाकल्यावरती थोडंसं तेलकट उतरतं, तेलकटपणा पाण्यामध्ये उतरतो आणि त्या पाण्याने जर आपण आंघोळ केली तर आपली जी त्वचा फाटलेली असते, त्वचा आपली ज्या थंडीने सुरकुतलेली असते ती त्वचा चांगली होते. त्या पाठीमागील हे कारण आहे. तर आपण आवर्जून संक्रांती दिवशीच्या संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगी दिवशी आपल्याला तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी महिला अंग अभ्यंग स्नान करतात त्या आणि जर तुम्ही कुठल्या नदीपात्रामध्ये तीर्थस्थानी जर आंघोळ करताय तर यालासुद्धा खूप सारं महत्त्व आहे. तर बघा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणारा सण म्हणजे भोगी. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा. या दिवशी हा सण सर्वांनी आनंदाने साजरा करायचा असतो आणि याचा आनंद उपभोगायचा असतो. भोगी हा खूप आनंदाचा सण मानला जातो. या दिवशी बघा आवर्जून इंद्रदूत इंद्रदेवाची आठवण काढली जाते. तर या दिवशी इंद्रदेवाची आठवण का काढली जाते आपण जाणून घेऊया. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकी पिकं पिकावीत म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे आणि ती पिकं वर्षानुवर्षे पुढे यावीत ती पिके पुढे पिकत राहावीत अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी करत असतो आपण. त्यामुळे इंद्रदेवाची आठवण या दिवशी आवर्जून काढली जाते. आणि भोगीच्या सणामध्ये बघा आपण बऱ्याचशा भाज्या, त्याला लेकूरवाळी भाजीसुद्धा म्हणलं जातं, तर काही ठिकाणी याला खेंगाट म्हणलं जातं, तर कोणी याला भोगीची भाजी म्हणलं जातं. बऱ्याचशा नावाने प्रत्येक भागामध्ये या भाजीचं वेगळं महत्त्व आहे. तर यामध्ये कोणत्या भाज्यांचा समावेश असतो, प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या भाज्या असू शकतात, पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे घेवड्याची शेंगा, घेवड्याच्या शेंगा, त्याचबरोबर पावटा, वटाणे, हरभरा, शेंगदाणे, त्याचबरोबर गाजर, अजून या व्यतिरिक्त अजून बऱ्याचशा गोष्टी यामध्ये प्रत्येक भागानुसार टाकत असतात आणि याची सर्व मिक्स भाजी बनवली जाते. याला लेकूरवाळी भाजीसुद्धा म्हटलं जातं आणि खास करून यामध्ये वांगं टाकलं जातं. बघा, वांगं तर वाताळू आहे, आपण वाताळू पदार्थ शक्यतो थंडीमध्ये टाळतो, पण आवर्जून या भाजीमध्ये वांग्याचं बा वांगं टाकलं जातं, कारण वात वाताळू वांगं आहे तरीसुद्धा त्याचं महत्त्व तेवढं आहे, त्यामुळे त्या वांगं आवर्जून या भाजीमध्ये टाकलं जातं. थंडीचे दिवस असल्यामुळे आपण आवर्जून या दिवशी म्हणजेच भोगी दिवशी भाजी भाजीसोबत बाजरीची भाकरी खाल्ली जाते आणि या बाजरीच्या भाकरीला तीळ लावले जातात. तीळसुद्धा उष्णता उष्णता तिळामध्ये असते, बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा उष्णता असते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये हे उष्ण पदार्थ आवर्जून खाल्ले जातात. त्या पाठीमागे सुद्धा कारण तसेच आहे. त्यामुळे बघा भरपूर ठिकाणी म्हणजेच अगदी प्रत्येक घराघरामध्ये भोगी सण साजरा केला जातो. त्याचबरोबर पहिल्या दिवशी येते ती भोगी आणि दुसऱ्या दिवशी येते ती संक्रांत. संक्रांती दिवशी प्रत्येक घरामध्ये पुरणपोळी बनली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही ठिकाणी किंक्रात सॉरी संक्रांती दिवशी सुगड पुजतात, तर काही ठिकाणी भोगी दिवशी सुगड पुजतात. ही प्रत्येक भागानुसारची वेगळी पद्धत आहे. आणि सुगड पूजा करून संक्रांती दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. त्याचबरोबर सुवासिनी एकमेकीला वाण वाटत असतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला जातो. त्यानंतर तिसऱ्या दिवशी येते किंक्रात. या किंक्रातीचं सुद्धा महत्त्व तसंच आहे. शेतकरी राजा जो आहे त्या तो शेतकरी राजा या दिवशी शेतीची कामे बऱ्याच ठिकाणी बंद ठेवली जातात. अगदी नांगर झुपणे किंवा महिलांनी शेण पाणी काढणे ही कामेसुद्धा या दिवशी वर्ज्य केली जातात. तर या किंक्रातीचं महत्त्वसुद्धा किंवा किंक्रातीच्या कामे याविषयीसुद्धा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते. जी आमच्या इकडे पद्धत आहे तीच मी तुम्हाला सांगत आहे.
तर आपल्याकडे बघा तीन दिवसामध्ये संक्रांत साजरी केली जाते. पहिल्या दिवशी येते ती भोगी, दुसऱ्या दिवशी येते ती संक्रांत, तिसऱ्या दिवशी येते ते किंक्रात. तर या ह्याच्यामध्ये या संक्रांत, भोगी, संक्रांत आणि किंक्रात हे तीन दिवस आपण साजरी करतो. आणि जर कोणी महिला भगिनी या दिवशी संक्रांत साजरी करू शकत नसतील काही कारणास्तव किंवा बघा मासिक धर्म आणि त्याचबरोबर काही सूतक असेल तर त्या महिला भगिनी अगदी रथ किंक्रात संपल्यानंतर न रथसप्तमीपर्यंत कधीही संक्रांत साजरी करू शकतात आणि त्यावेळेस वाण वाटू शकतात. हळदी कुंकाचे कार्यक्रमसुद्धा आपल्याकडे रथसप्तमीपर्यंत केले जातात. तसेच बघा लहान बाळांचे म्हणजेच अगदी बोरनान, अगदी जन्मलेल्या बाळापासून आपण बोरनान करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर हे बोरनानसुद्धा आपण रथसप्तमीपर्यंत करतो. तर या बोरनानमध्ये सुद्धा बघा त्या थंडीमध्ये जी फळे येतात बघा, बोरं, चिंचा या गोष्टी, त्याचबरोबर चॉकलेट्स, लाह्या या गोष्टींचा समावेश असतो आणि हे लहान मुलांच्या डोक्यावरून सोडले जातात आणि लहान मुले त्याचा आनंद आस्वाद घेत असतात. तर अशा प्रकारे आपल्याकडे बोरनानसुद्धा साजरा केला जातो. तर हा संक्रांत सण महिलांसाठी अतिशय उत्साही आणि महिला आतुरतेने वाट बघणारा हा सण असतो. या संक्रांती सणाला महिला अगदी साज शृंगार घालून नटून सजून अगदी छान तयार होऊन हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात, वाणाचा कार्यक्रम करतात. त्याचबरोबर लहान बाळांनासुद्धा आपण बोरनाला काळे झबले म्हणा किंवा तिळाचे दागिने घालतो आणि हा सण अगदी उत्साह आणि आनंदाने साजरा करतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला हे तर आपण सर्वजण सर्वांना तिळगुळ वाटू म्हणत असतो. पण या पाठीमागचं कारण म्हणजे की आतापर्यंत जर काही आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या विसरून जा आणि यापासून नवीन सुरुवात करूया म्हणून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि हे सर्वांना आपण वाटत असतो. तर त्या पाठीमागचं कारणही तसंच असतं आणि तिळाचे पदार्थ उष्ण असतात, त्यामुळे आवर्जून संक्रांतीला थंडी असते, त्या थंडीमध्ये आपण तिळाचे पदार्थ खाण्याची सुद्धा आपल्याकडे प्रथा आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा छान प्रकारे संक्रांत साजरी करा, आनंद घ्या आणि सर्वांनी आनंदाने राहा. तर संक्रांतीविषयी, भोगीविषयी जी काय माहिती आज मी तुमच्यापर्यंत शेअर केली ती माहिती जर आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त माहिती शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा आणि छान एक कमेंट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. झालेली सेवा स्वामीचरणी दत्तांचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलशी असेच कनेक्ट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि हा व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. त्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. झालेली सेवा स्वामींच्या दत्ताच्या रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी.